दर्गा परिसरामध्ये मंगळवेढा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आयोजित केलेल्या या कॉर्नर सभेच्या निमित्तानं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे पाणीदार आमदार, विकासप्रिय नेतृत्व समाधानदादा आवताडे, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश अप्पा, आदरणीय खवतोडे मेंबर, आदरणीय शरीफ चाचा, लक्ष्मण तात्या चेळेकर, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उभे असलेले नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुजाता उर्फ सुप्रिया जगताप, या प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार आमचे सहकारी मित्र पांडुरंगजी नाईकवाडी, सौ दारवालेताई, प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार प्रवीणजी खवतोडे, सौ काजीताई, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उभा आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे म्हणून आज दादाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. आज आपण पाहिलं असेल या राज्यामधील हे सरकार, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सोलापूर जिल्ह्याचे एक धाडसी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील आणि या भागाचे आमदार समाधान दादा आवताडे असतील, या सर्वांनी मिळून या तालुक्याला एका विकासाच्या उंचीवरती नेऊन ठेवलेलं आहे. या शहराला विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. या राज्य सरकारने लाडक्या बहिणीसाठी अनेक योजना आणल्या, महिलांसाठी अनेक योजना आणल्या, मुलींसाठी मोफत शिक्षण दिलं, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज त्या ठिकाणी माफ केलं. आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळी आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, गेल्या दोन महिन्याखाली महिन्याखाली एकशे चाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई या तालुक्याला, या मंगळवेढा शहरातील शेतकऱ्याला आमदार साहेबांनी मिळवून दिलेलं आहे. आपण पाहिलं असेल, मुलगी शिकली पाहिजे म्हणून पाचवी पासून ते मेडिकल पर्यंत परदेशात सुद्धा शिक्षणासाठी मुलीला या सरकारने पूर्णपणे मुलीचा खर्च उचलण्याचं काम आज केलेलं आहे. आपल्या या तरुण मुलांना आज बेरोजगारी वाढत चाललेली आहे, हे ओळखून या सरकारच्या माध्यमातून सर्व समाजाच्या मुलाला मौलाना आझाद महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल किंवा अण्णाभाऊ साठे महामंडळ असतील किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामंडळ असेल, या महामंडळाच्या माध्यमातून या तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून विना व्याज त्या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून देऊन या सर्व आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून त्या ठिकाणी उद्योगासाठी कर्ज देण्याचं काम या महायुती सरकारने केले. म्हणून बंधूंनो, आपल्याला विचार करण्याची वेळ आहे. आपल्या तालुक्यामध्ये ज्यावेळी साडेतीन वर्षापासून जे पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीनंतर आपल्या या शहराचा तालुक्याचा विकास आपल्याला शंभरच्या गतीच्या वेगाने झालेला दिसून आलेला आहे. आपण पाहिलं असेल की मंगळवेढा शहरामध्ये अनेक कामं आपली प्रलंबित होती, परंतु दादांच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सुमारे शंभर कोटीच्या पेक्षा जास्त निधी या शहरामध्ये आलेला आहे. आपण आता सभापतींनी सांगितलं, आपल्या गैबी साहेब दर्गा या ठिकाणी सभामंडप झालं, शादीखान्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले. लतीफ बाबा दर्गा येथे पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी शादीखान्यासाठी मंजूर झालेले आहे. या भागातील रस्ते असतील, गैबी साहेब दर्ग्याकडे येणारा रस्ता असेल किंवा चोकामेळाकडून जाणारा रस्ता असेल, हजारे गल्लीतील रस्ते असतील, जगदाळे गल्लीतील रस्ते असतील किंवा भीमनगर या ठिकाणी अनेक रस्ते असतील, महिलांसाठी चाळीस युनिट शौचालय बांधण्याचं काम सुद्धा दादांच्या मार्गदर्शनाखाली या भागामध्ये झालेलं आहे. अनेक विकास कामं तर सुरूच आहेत, परंतु या भागातील या शहरातील गोरगरीब जनतेला आरोग्याच्या समस्या बेड भेडसावत होत्या, त्यांना चांगल्या दवाखान्याची गरज होती, म्हणून दादांनी त्या ठिकाणी शंभर कॉटचा दवाखाना आपल्या मंगळवेढा शहरामध्ये आपल्या कॉटेज हॉस्पिटल या ठिकाणी मंजूर केला आणि आज त्या दवाखान्याचं टेंडरचं काम झाले. लवकरात लवकर आपल्याला सुसज्ज असा दवाखाना या शहरामधील या तालुक्यातील नागरिकांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. म्हणून बंधूंनो, आपण विचार करण्याची वेळ आहे. एका बाजूला आपण पाहिलं असेल की टीका करणारी माणसं आहेत, ही निवडणूक खऱ्या अर्थाने बिनविरोध व्हायला पाहिजे होती की दादाचं नेतृत्व त्यांनी मान्य करायला पाहिजे होतं. या तालुक्याला जर विकास विकासाच्या दिशेने न्यायचं असेल तर आपण फक्त राजकारणासाठी त्या ठिकाणी विरोधासाठी विरोध म्हणून न करता या निवडणुकीमध्ये आपण दादांवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. परंतु राजकारणाची खाज असलेली काही लोक आहेत, विरोधासाठी विरोध करायचं काम त्यांचं आहे, म्हणून काय मंडळी एकत्र आली.
गेल्या वीस वर्षापासून आपण त्यांचं नेतृत्व मान्य केलं, परंतु त्यांनी गेल्या वीस वर्षामध्ये काय काम केलं? काही सुद्धा काम केलं नाही. आज दादांनी ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटवला आणि गेल्या वीस वर्षामध्ये याच नेत्याने फक्त आपल्याला तेल दोंडा आणि चाई दोंडा या दोन नावे व्यतिरिक्त काही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ऐकायला मिळालं नाही. आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा दिवसाचा रात्र केला, पण या तालुक्याची घोर निराशा गेल्या वीस वर्षामध्ये त्या नेते मंडळींनी केली. आणि आज या ठिकाणी ते चौकामध्ये मारुती पटांगणामध्ये उभारून आज आमच्यावरती, दादावरती, चंकी मेंबरवरती टीका करतायत. टीका करा, पण कशाच्या करा? तुम्ही गप्पा मारा चौकामध्ये, मारुतीच्या पटांगणामध्ये, विकासाच्या नावावर मारा. आज आम्ही जाहीरपणे सांगतोय, समाधान दादांनी या तालुक्यासाठी, या शहरासाठी एवढा निधी आणला. तुम्ही जाहीरपणे सांगा तुम्ही काय केलं. आम्ही आज जाहीरपणे सांगतोय आम्ही या शहरासाठी काय केलं, तुम्ही जाहीरपणे सांगा. परंतु वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापलीकडे या नेते मंडळीला काय सुद्धा सुचत नाही. आज आपण पाहिलं असेल, मगाशी सांगितलं, दादांच्या विरोधात या ठिकाणी उभारलेले उमेदवार पोटनिवडणुकीमध्ये पडले, त्यानंतर गायब झाले, फोन स्विच ऑफ त्यांचा not reachable झाले. त्यानंतर डायरेक्ट विधानसभेच्या निवडणुकीला उतरले, पराभव झाला, phone switch off not reachable झाले. अशा पद्धतीने वागणारी माणसं एका बाजूला आहेत. आणि आज आपण पाहिलं असेल की वैयक्तिक टीका करण्यापेक्षा त्यांना जाहीर आव्हान आहे. आज सुद्धा त्यांची सभा आहे आपल्या या नेत्याची. आज फक्त आणि फक्त त्यांचं एकच असणार आहे, आपल्या सर्वांवर टीका करणे. परंतु त्यांना माझं आव्हान आहे, अजून चार दिवस आहेत, तुम्ही जर खालच्या पातळीवर येऊन जर वैयक्तिक टीका करणार असाल तर आम्हाला पण फार माहित आहे, आम्ही पण तुमच्या बरोबर फिरलेलो आहे, तुमच्याबद्दल पण आम्हाला फार बोलायला येते, पण तुमच्या वयाचा मान ठेवतोय आम्ही, म्हणून आमच्यावर पण चांगले संस्कार झालेत, म्हणून आमच्या खा-, आम्ही खालच्या लेवलला येऊन बोलणार नाही. म्हणून जाहीरपणे सांगतो, तुम्ही जर अजून पण तसे वागणार असेल तर आम्ही पुढच्या सभेमध्ये निश्चितपणे तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज आपण पाहिलं असेल की ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर चालू असताना समोरच्यांनी फक्त आमदार साहेब आमच्यावर काय टीका चालू केलेत. माझं काम भावकीत भांडणं लावायचं, आप्पाची काढीन भावकीत भांडण लावीन. आज दिवसभर त्या व्हॉट्सअपला फेसबुकला सुरू आहे. पण या गैबी साहेब दर्ग्याच्या साक्षीने सांगतोय, आपल्या मंगळवेढ्याचे हे ग्रामदैवत आहे, गैबी साहेबांच्या समोर कोण कधी सुद्धा खोटं बोलणार नाही. ज्यावेळी पोटनिवडणूक होती, होती त्यावेळी मी चंकी मेंबर आमदार साहेबांच्या बंधूला त्यावेळी आदल्या दिवशी आम्ही जरी आमदार साहेबांच्या विरोधात असलो, दोघ जण आदल्या दिवशी अर्ज भरायच्या आदल्या दिवशी रात्री सांगत होतो, तुम्ही आमदार साहेबांच्या विरोधात अर्ज भरू नका, गैबी साहेबांच्या साक्षीने सांगतो, घरातल्या घरात तुम्ही वाद करू नका, राजकारण होऊन जाईल, परंतु तुम्ही घरात विरोधात उभारून आयुष्यभरात तुम्ही एकमेकाच्या विरोधात होऊन तुम्ही वेगळं कुटुंब होईल म्हणून आम्ही दोघांनी आदल्या दिवशी अर्ज भरायच्या आदल्या दिवशी दोघांनी कन्हैया हजारेच्या मळ्यात आम्ही घेऊन त्यांना बोलून सांगितलेलं आहे. आणि आज आम्हाला आरोप करताय, तुम्ही काय केलं? आज आमदार साहेब पोटनिवडणुकीला त्या ठिकाणी थोडक्या मतावरती निवडून आले, पण तुम्ही विरोधात उभारला. त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्हाला संधी होती, आम्ही पण पोटनिवडणुकीला विरोध केला होता आमदार साहेबाला, परंतु पोटनिवडणुकीनंतर त्यांनी जे काम केलं साडेतीन वर्षात त्या कामाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि आमदार साहेबांच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय प्रकाश असतील, बगरे पलवान असतील, खवतुरे मेंबर असतील, लतीफभाई असतील, रामेश्वर मासाळ असतील, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. या तालुक्याला जर विकासाच्या दिशेने जर कोण नेत असतील समाधान दादा नेतील म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. का हो तुम्हाला त्यावेळी विधानसभेच्या वेळी आमदार साहेबांच्या बाजूने का उभारता आलं नाही? तुम्ही विरोधात परत भगीरथ भालकेचा रात्रीचा दिवस करून परत प्रचार करत राहिला. आणि परत पण आता काय चाललंय ह्या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी मित्र सोमनाथ आवताडे या प्रभाग क्रमांक तीन मध्ये चंकी मेंबर सोबत उभे होते. त्यांची निवडणूक आमचे सहकारी भारत नागने आमच्याशी चर्चा केली. आमदार साहेबांच्या नेतृत्वावरती त्यांनी पण विश्वास ठेवला आणि त्यांनी सांगितलं की भविष्यात आमदार साहेबांच्या सोबत आपण काम करूया आणि या शहराला विकासाच्या दृष्टीनं जर जायचं असेल मी सुद्धा माघार घेतो आणि सोमनाथ आवताडेला बिनविरोध करून त्यांनी सांगितलं. तरी सुद्धा त्यांना काय केलं, भारत नागने यांना त्या ठिकाणी काय केलं, सारखं संघात बोलून घेणं, इकडं बोलून गेलं, घरी जाऊन बसणं, तुम्ही उभं राहा, सोमनाथ आवताडे यांच्या विरोधात उभा राहा, आम्ही तुमचा सगळा खर्च निवडणुकीचा करतो, परंतु तुम्ही निवडणुकीतून माघार घेऊ नका. एका बाजूला ह्या पद्धतीने विरोध करायचा आणि एका बाजूला गावात अपप्रचार करायचा. आमदार साहेब, संजू मालक, सभापती आम्हाला मदत करते. मग चालले काय, लोक येडे तुम्ही एकटं शान आहे का? लोकांनी पण आता ओळखलेलं आहे. म्हणून बंधूंनो, आज आपण गैर जो त्यांचा जे प्रचार चालू आहे त्यावरती विश्वास न ठेवता एका बाजूला आपण पाहतोय की यांच्या ताब्यात असलेल्या संस्था आज आपण बघितल्या असतील. खरेदी विक्री संघ कित्येक वर्ष झाले त्यांच्या ताब्यात आहे. त्या खरेदी विक्री संघाचा आज अखेरचा जर ताळेबंद नफा तोटा बघितला तर गेल्या वीस वर्षापासून खरेदी विक्री संघ तोट्यात आहे. कृषी उद्योग संघ त्यांच्या ताब्यात आहे, कृषी उद्योग संघ तोट्यात आहे. मार्केट कमिटी एवढी मोठी त्यांच्या ताब्यात आहे, मार्केट कमिटी तोट्यात आहे. दामाजी पतसंस्था त्यांच्या ताब्यात आहे, दामाजी पतसंस्था तोट्यात आहे. म्हणजे एका बाजूला जे तुमच्या ताब्यात संस्था आहेत त्या पूर्णपणे तोट्यात दाखवण्याचं काम तुम्ही करताय. आज काय परिस्थिती आहे हो?
मार्केट कमिटीच्या गाळ्यामध्ये गोरगरीब तरुणांनी त्या ठिकाणी आपला व्यवसाय सुरू केला होता. त्यांना डिपॉझिट वाढवून मागितलं, डिपॉझिट नाही दिलं म्हणून त्यांच्या गाड्याला आज कुलप लावण्याचं काम केले. आणि आज आमदार साहेबांनी या शहरामध्ये तरुणांना उद्योग मिळावा म्हणून अनेक गाड्याचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. एका बाजूला अशी माणसं आहेत, एका बाजूला तशी माणसं आहेत. आपण विचार करा. आज आपण पाहिलं असेल, आज खरेदी विक्री संघावरती आपण पाहतोय त्यांची जी मतदान पत्रिका मत मागायला येत आहेत, मारवाडी वकील साहेबांचा फोटो त्या मतपत्रिकेवरती आहे. आणि आज खरेदी विक्री संघावरती मारवाडी वकील साहेबांचं नाव होतं आणि ते नाव पुसून आपलं स्वतःच संपर्क कार्यालय म्हणून नाव टाकलं. खरेदी विक्री संघातील मारवाडी वकील साहेबांचा फोटो काढून टाकला. तेवढ्यावरच न थांबता मारवाडी वकील साहेबांची जी जमीन होती मार्केट यार्डासमोरची, त्या जमिनीवरती ताबा घेऊन आज त्या मारवाडी वकिलांच्या मुलांना सुद्धा उतारा मारवाडी वकिलांच्या मुलांच्या नावे आहे आणि जमिनीचा ताबा आहे बेकायदेशीरपणे त्यांच्याकडे आहे. आणि आज तुम्ही मारवाडी वकिलांचा फोटो टाकून मत मागताय, तुम्हाला काय अधिकार आहे हो? विचार करा तुम्ही. अशा पद्धतीने जर काम चालू असेल, आज स्वर्गीय शेटजींचा फोटो एका बाजूला टाकताय आणि राहुल शेटजींच्या बँकेची निवडणूक ज्यावेळी लागली त्यावेळी आमदार साहेबांनी सर्वांनी या नेत्यांनी मदत केली आणि निवडणूक बिनविरोध व्हावा म्हणून प्रयत्न केला. आणि आपण काय केलं, जाणून बुजून निवडणूक लागावी म्हणून जमेर सुतार नावाचा त्यांचा जो ग्रामपंचायतचा सरपंच आहे त्या सरपंचाचा अर्ज ठेवून बँकेची निवडणूक लावली आणि राहुल शहांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. जिजामाता पतसंस्थेची निवडणूक लावायचा प्रयत्न, बळीराजा पतसंस्थेची निवडणूक लावायचा प्रयत्न, गावात सगळ्या ज्या संस्था आहेत त्या माझ्या मालकीच्या झाल्या पाहिजेत यासाठी जर आपला प्रयत्न असेल तो तो हाणून पडल्याशिवाय लोक राहणार नाहीत. म्हणून बंधूंनो विचार करा आणि येत्या निवडणुकीमध्ये आपण विकास करणाऱ्या या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहावं एवढी मी विनंती करतो. आज फार उशीर झालेला आहे, पुढच्या सभेमध्ये अजून आपण बोलू. आज एवढ्यावरच थांबतो आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार यांना विजयी करावा असं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.